नमस्कार, मी सौ अनुजा अनंत पाठक, छत्रपती संभाजीनगर. आज मी ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर छाया महाजन यांच्या साहित्यछाया या यूट्यूब चॅनलसाठी Kolaveri D या ललित लेखांच्या संग्रहातील एक लेख आपल्यासमोर सादर करणार आहे. लेखाचे नाव आहे आनंदाच्या गावा जावे. दिवाळीच्या सुट्ट्या किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या आम्हा बहुतेक भावंडांसाठी निरुद्देश सुट्ट्या होत्या बरं. दिवाळी हा धार्मिक, सामाजिक, शासकीय उद्देश असतो. त्याला धार्मिक सणाचा भाग आहे. याला मोठी पारंपरिक पार्श्वभूमी आहे. या सगळ्या गोष्टी सुट्टी उपभोगणाऱ्या शाळकरी मुलांच्या मनात अभावाने असतात. उलट भरपूर मज्जा ही पारंपरिकच भावना असते. खूप मोकळा श्वास आणि आईवडिलांचा अंकुश नसलेला काळ म्हणजे सुट्टी. फटाके, मिठाई, जेवणात गोडधोड, दुपारच्याला काहीतरी चमचमीत लाळ आणणारं आणि भरपूर हुंदडणं म्हणजे दिवाळीची सुट्टी. तर खेळणं, खाणं, आळसावणं, लोळणं आणि भांडण करणं म्हणजे उन्हाळ्याची सुट्टी. दोन्ही सुट्ट्यांचं आकर्षण सारखंच. सुट्ट्यानंतरच्या शाळा, परीक्षा किंवा नव्या वर्गात जाणं म्हणजेही खरं तर आवश्यक भाग, तरीही बळजबरीचा रामराम. काही स्कॉलर लोकांना कदाचित हे म्हणणं पटणार नाही. आईवडिलांसाठी सुट्टीमध्ये पाल्याला कुठे अडकवायचं हा गंभीर प्रश्न आजकाल पडताना दिसतोय. परिणामतः अनेक समर क्लासेस आणि हॉबी क्लासेसचा उदय झालाय. त्यामागे कमी राहती जागा, खेळायला जाण्याची अपुरी सोय, मोठ्या महानगरांमध्ये असलेली कमी जागा, अधिक लांबलांबची अंतरे किंवा थोडक्या काळासाठी द्यावी लागणारी जास्तीची फी असेही असू शकतात. किंवा नवरा बायको दोघेही नोकरी करणारे, त्यात त्यांना शाळा कॉलेजसारख्या सुट्ट्या नसणं हेही कारण असू शकेल. त्यामुळे मुलांना सक्तीचे छंद लादून घ्यावे लागतात किंवा सक्तीने अशा सो कॉल्ड छंद वर्गाला जावे लागते. आपल्याला जर मुले तिथे आनंदाने जाताना दिसले तर समजायचं की तिथे परीक्षा नाही किंवा फालतू मूल्यमापन नाही, म्हणून मुलं आनंदाने जात आहेत. अर्थात यात सामाजिक जाणीव मुलांमध्ये तयार होते, त्यांना मित्रमैत्रिणी मिळतात किंवा खरोखरच मुलांना तो छंद आवडायलाही लागतो.
ही गोष्ट मी अमान्य करणारच नाही. मला कित्येक मुलं क्रिकेट आवडत असून देखील बॅडमिंटन खेळताना दिसतात, तर काही छान गाणारी मुलं किंवा गाण्याची आवड असणारी मुलं तबला वाजवायला जाताना दिसतात किंवा पेटी वाजवताना दिसतात. कित्येक चित्रकलेत निपुण होऊ शकतात, पण ते कम्प्युटर क्लासेसला जातात. यापैकी तर 90% मुलं कम्प्युटर गेम्समध्येच आपला वेळ वाया घालवतात किंवा मुलांच्या विविध TV चॅनल्सला चिटकून बसतात. त्यांना त्या खोलीत जाणाऱ्या येणाऱ्या किंवा आलेल्या पाहुण्यांचीही खबर नसते, इतके ते त्या टीव्हीमध्ये रंगलेले असतात बरं. या मुलांना गुंतवून ठेवण्याच्या मागे त्यांची जबाबदारी पालकांना नको असते का, हा वेगळा भाग आहे. पण त्यापेक्षाही शाळा चालू असताना त्यांची शैक्षणिक प्रगती होते, त्यामुळे सुट्ट्यांमध्येच त्यांची सांस्कृतिक प्रगती करायचा उद्देश असतो. मुलांची मानसिक वाढ, शारीरिक वाढ, सांस्कृतिक वाढ, वैज्ञानिक दृष्टिकोनात वाढ, अनेक गोष्टींचे उद्देश आले आणि त्यात सुट्ट्यांच्या आनंदातली निरामयता गायबच झाली. मी सुरुवातीला म्हटलं तसं आम्ही निरुद्देश सुट्ट्या खूप उपभोगल्या. माझ्या मागच्या पिढीने तर त्या जास्तच चांगल्या आनंदात उपभोगल्या असतील. त्यात गरीब श्रीमंत भेद असेलही, पण आनंदात मात्र कोणताही भेद नव्हता. आता तो आनंद पर्यटनाने पूर्ण करण्याकडेही कल आहे. सुट्टीमध्ये शाळेनं दिलेला गृहपाठ असायचा. तो सुट्टी लागताच कसा पूर्ण करून टाकता येईल आणि सुट्टी कशी उपभोगता येईल, अगदी मनमुराद मुक्त मनाने घरात कसं वावरता येईल, आईच्या कामात लुडबुड कशी करता येईल, आजी आजोबांच्या मांडीवर लोळत त्यांच्या मायेची ऊब आम्ही अगदी हक्काने उपभोगायचो. दिवाळीच्या सुमारास शेती परिपक्वतेकडे झुकत चाललेली असायची. रात्रीच्या चांदण्यातली उभी पिकं पाहायला जाण्याचा नाद घरात बहुतेक काकामामांना असायचाच. त्यामुळे रात्रीची गस्त आणि मंद चंदेरी प्रकाशात चमकणारी हिरवी पानं गूढ वाटायची. अंधाराची एरवी वाटणारी भीती पळून जायची. या सगळ्या गोष्टी दिवाळीनिमित्त आठवल्या आणि वाचनात आली रवींद्रनाथ टागोरांची एक कविता. ही कविता एक गीत म्हणून त्यांच्या ऑटम फेस्टिवल या नाटकात येते, पण मनात आनंदाचा सुगंध पसरवते.
ऐकूया कविता. हिरव्या पिवळ्या साळीच्या शेतावरून शरदाचे ढग सरकतात. त्यामागे सूर्य पाठलाग करणारा मधमाशा मध चोखायचं विसरून जातात आणि प्रकाश पिऊन वेड्यासारख्या गुणगुणतात. फिरतात विखुरलेल्या नदीच्या पाण्याच्या ठिपक्यात बदकं आनंदात चेकाळतात. आनंद कशाचा समजत नाही, कळत नाही. चला आज कुणीच नको घरी जायला, या सकाळी नको कामावर जायला. चला निळं आकाश वादळाने भरून टाकूया, फेसाळणाऱ्या पुराच्या पाण्यावरच्या फेसासारखं. हसू वाऱ्यावर वाहू दे. सकाळ निरर्थक गाण्यानं उधळून टाकूया. या कवितेत मला प्रकाश पिऊन वेड्यासारख्या रस्ता विसरलेल्या, कुठेही रमणाऱ्या, चुकणाऱ्या चुकार मधमाशांचं गुणगुणणं हे त्या आनंदासारखंच वाटतं बरं. कोणत्याही शाळेत जाऊन शिक्षणाचे धडे मान मोडे तो गिरवण्यापेक्षा निसर्गाच्या सानिध्यातलं हे सहज सुंदर शिक्षण किती आनंददायक आहे ना. सूर्योदयापूर्वी उठावं, शेतात, बागेत किंवा अगदी गॅलरीत किंवा आपल्या गच्चीमध्ये जाऊन उभं राहावं. झिरपत अंधाराच्या धाग्यांबरोबर लपेटत विणत विणत येणारा पहाट प्रकाश पाहावा. त्यात उडणाऱ्या पक्ष्यांची चित्र निरखावी. पंखांची सूक्ष्म फडफड नीरव शांततेत ऐकावी. सूर्योदयापूर्वीची ढगांना झालर देत वर आकाशमध्याकडे जाणारे किरणांचे बारीक रुंद पट्टे पहावे. सकाळच्या लाल प्रकाशात नमाजाची बांग किंवा मंदिरातले घंटानाद ऐकताना एरवी धर्मांधतेमुळे होणारे दंगे, भांडणं कुठे नावालाही ऐकू येत नाहीत. प्रसन्न आनंदानं मन भरून जातं. मन पक्ष्यांसारखं हलकं, किरणांसारखं तरल होतं. उडायला उत्सुक, सकारात्मक आणि आत्मविश्वासाने भरून जातं. जाणवतं ते असं की परिंदों को नहीं दी जाती तालीम उड़ानों की, परिंदों को नहीं दी जाती तालीम उड़ानों की, वो खुद तय करते हैं मंजिल आसमानों की. रखना है हौसला आसमान को छूने की, रखना है हौसला आसमान को छूने की, उसको नहीं होती परवाह गिर जाने की, उसको नहीं होती परवाह गिर जाने की. धन्यवाद.